वैभववाडी नगराध्यक्षपदी भाजपच्या श्रद्धा रावराणे बिनविरोध. वाभवे वैभववाडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी भाजपच्या श्रद्धा रावराणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून निवडणूक अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी जगदीश काटकर यांनी काम पाहिलं. सकाळी 11 वाजता वाभवे वैभववाडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष नेहा मायणकर, उपनगराध्यक्ष संजय सावंत, भाजपचे उपजिल्हाध्यक्ष प्रमोद रावराणे, तालुकाध्यक्ष सुधीर नकाशे, दिगंबर पाटील, नगरसेवक रणजित तावडे, विवेक रावराणे, राजन तांबे, नगरसेविका अक्षता जैतापकर, सज्जन काका रावराणे, भालचंद्र साठे, संजय चव्हाण, रवींद्र रावराणे, प्राची तावडे, रितेश सुतार, रत्नाकर कदम, संतोष पवार आदी नगरसेवक, भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा नितेश साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोला भारत माता की जय.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.